नमस्कार, मी आज एक रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. ती रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हे बघा, त्यासाठी त्यासाठी एक वाटी नाचणी घेतली. ही रात्री मी दोन तीन चार वेळा धुवून चांगली स्वच्छ धुवून ठेवली, कारण बऱ्याच वेळा धुवली म्हणजे त्याच्यातले कसे काय कचरा असतो, कमजोर नाचणी असते, ते अशी वर पेवून जाते. ती आता रात्रभर भिजली नाचणी बघ, ते आता मी मिक्सरला लावून घेणार आहे. हे बघा, भिजली रात्रभर ती. त्याआधी मी एक फक्त नाचणीच वाटून घेणार आहे. हे खोबरं आहे ना, हे नंतर टाकणार आहे. नाचणीचं दूध आधी काढणार, नंतर हे लावून घेणार. हे बघा, नाचणी मी वाटून घेतली स्वच्छ धुवून. सफेदच कपडा घ्या तुम्ही कराल तर असा, या कपड्यावर पुरा याचं दूध काढायचं आहे नाचणीचं. हे नाचणीचं मी खरवस बनवणार आहे. हे बघा, हे एक वाटी नाचणी, ते एक वाटी हे पाणी घेतलं आहे. किती पाणी लागेल तसं लाग, एकदाच वाटू नाही, परत परत वाटायला लागेल आपल्याला. हे बघा, असं याचं हे दूध काढून घ्यायचं आहे नाचणीचं. हे परत वाटून घ्यायचं,
असं किती वेळा करणार आहेस तू?
दोन तीन चार वेळा करायला पाहिजे, तेव्हा ते साफ येईल ना, निघेल.
हां, आता याचं दूध काढून झाल्यावर नारळाचं पण दूध काढायचं ना आणि ते मिक्स करायचं.
नारळाच काढायचा, नारळ हां, तो पण वाटून घ्यायचा खोबरं,
हं, हं.
हे परत वाटून घ्यायचं.
नाचणीचा खरवस म्हणा, केक म्हणा, काय पण.
काही वड्या वड्या पण पडतात.
हां. हां, म्हणजे जसं मलई असते तसं. मलई मिळते.
मलईसारखी मलाई होते ती.
हां. आणि पौष्टिक.
लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसाला, सगळ्यांना.
ह्याच्यात दूध दूध बीत काय नाही टाकायचं आपल्याला. दूध वगैरे काय नाही टाकायचं ना?
नाही नाही काहीच नाही, दुधाबिधाचा वापर काय करायचाच नाही त्याला. हे बघा, नाचणीचं दूध मी काढून घेतलं एवढं एक वाटी नाचणी. आता एक वाटी खोबरं घेतलं ओला किसून, त्याचं दूध काढून घेते. आता मी वाटून घेणार आहे.
हे किती वेळा हे केलं आपण?
हे मी तीन वेळा केलं.
हां हां.
ह्या दोन वाट्या पाणी लागलं, दोन वाट्या पाणी वापरलं.
हां. हां, हे आता खोबऱ्याचं दूध तसंच काढून घ्यायचं.
हां तसंच हे टोपाचं हे नाचणीचं घेतलं ना मी काढून दूध, ह्या चौथा राहिलेला. ह्या काय आपण आता फेकून द्या, म्हणजे काय गाय नवं काय नवं घालायला, गायन खाल्ला नसतं. आता हे खोबऱ्याचं दूध मी हे चाळणीत काढून घेणार आहे. खोबऱ्याचं काय थोडं कण त्याच्यात गेलं तरी चालतात. हे बघा, सगळं एकत्र काढणार आता. परत एक वेळा घेणार आहे वाटून, परत मिक्सरला लावून. हे बघा, असं दूध पडतं आहे.
ह्याच्यात पाणी किती टाकलं आपण?
एक वाटी,
हां, म्हणजे एकूण चार वाट्या पाणी.
चार वाट्या पाणी लागतं त्याला. अजून एक वेळा मिक्सरला लावणार मी अजून.
सगळ्या. हां.
हे बघा, मगाशी मी नाचणीचं ना नारळाचं दूध काढलं ना, ते थोडा टाईम ठेवून दिलं होतं, ते आता मी कडवणार आहे. त्याच्यात आधी साखर मिक्स करून घेते. हे बघा, तुम्ही गूळ टाकू शकता, मी गूळ नाही टाकत आहे, साखर टाकली एक वाटी आधी ठेवली, एक वाटी नाही पुरी टाकली. साखर जरा अशी मिक्स करून घेते आधी. आता हे आपल्याला कडवून घट्ट करायचं आहे, सारखं ढवळीत राहायला पाहिजे. आता आता गटल्या होतील त्याच्यात.
थोडीशी साखर टाकूया अजून.
साखर किती लागली आपल्याला आता याच्यात? किती टाकले?
ही पाऊण वाटी टाकली.
हां.
एक वाटी खोबऱ्याचा चव होता नारळ, एक वाटी नाचणी, चार वाट्या पाणी आणि पाऊण वाटी साखर टाकली.
हं.
गूळ टाकला तरी चालतो, गूळ चांगला, पण मी साखर टाकली.
आता हलवतच राहायला लागेल ना, नाही तर नाही तर घोटाळ्या होते.
हां, घट्ट होईपर्यंत. हां, घोटाळ्या होऊन द्यायच्या नाही आपल्याला, घट्ट होईपर्यंत ढवळीत राहायचं असं हलवीत.
हलवत नाही राहिलं तर घोटाळा.
आपल्याला हलवीतच राहायला लागतं, नाही तर घोटाळ्या होतात. घट्ट होईपर्यंत हलवायला लागतं असं. हे बघा मिश्रण आपलं घट्ट झालं आता एकदम. आता याच्यात ही वेलची पावडर एक चमचा आणि एक चमचा तूप, आणि हे आपण ताटाला लावून घेणार तूप आता. हा,
गॅस मंदच ठेवायचा आहे.
गॅस मंद आहे एकदम.
हं.
हे बघा आपल्या गुटळ्या झाल्या नाही, काय नाही, एकदम मिश्रण मऊ झालं आहे. मलाई कशी होती खरवस म्हणा, त्याला काही ना वड्या पाडा तरी पण चालतात.
असं होणार.
खरा खरवस नाचणीचा.
हां, केक म्हटलं तरी चालेल.
हां, की खरवस नाचणीचा की पुरं घट्ट झालं आहे मिश्रण.
नाचणी.
हो
आता या ता तूप लावलेल्या ताटामध्ये हे करायचं आहे ना.
हां, ओतायचं आहे.
गॅस काढून
या कसं घट्ट झाला. आता या ताटात ओतून घ्यायचं आहे आपल्याला.
असं गरम गरमच ओतून घ्यायचं ना.
हां, आणि थंड व्हायचं ठेवायचं.
अर्धा तास तरी लागेल वाटतं थंड व्हायला, आहे ना?
होय,
मला खूप भरपूर वेळ लागणार थंड व्हायला.
भरपूर वेळ लागेल.
आता वरून सगळं प्लेन करून घ्यायचं ना असं.
हां,
चला आता आपण ही थंड होण्याची वाट बघूया, नंतर कापताना नंतर कापून
नंतर दाखवूया थंड झाल्यावर कापताना. हां, हा बघा आपला नाचणीचा खरवस तयार झाला आहे.
तर आपण वड्या पाडून घेऊया. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही पाडू शकता,
हां, हा नाचणीचा खरवस, खरवस म्हणा, वड्या म्हणा,
पण खरवसासारखा सेम
मलाई कशी बनवतात तसं आहे.
तसा मलईदार.
हे बघा कसं झालं आहे. हे बघा, एकदम मस्त मलईसारखीच आहे, अगदी मलई आणि पौष्टिक,
नाचणीचा खरवस सगळ्यासाठी पौष्टिक तो, कोणी खावं.
हां, अगदी लहान मुलं पण खाऊ शकतात.
हे बघा आपला नाचणीचा खरवस कसा तयार झाला आहे तो. हे बघा मलई कशी जशी मलईसारखाच झाला आहे, जशी मलई असते ना तसाच आहे बघा, कोणी पण खावं. हा बघा नाचणीचा खरवस कसा झाला तो कमेंट करून मला सांगा.
हां, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. कसा झाला खरवस तो सांगा. हां, हा बघा.